नमस्कार मंडळी, मी मनीषा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी गणरायाची आरती करून घ्यायची लगबग चालू आहे आणि जे मनामध्ये होतं, जे मागणी होती गणरायाकडे, खरंच ती यावर्षी पूर्ण झाली आणि खरंच सगळ्या लाखो करोडो मराठ्यांची इच्छा पूर्ण झाली. आपल्या खरंच गणरायाकडं काय मागितलं आणि ते नाही मिळालं असं होणारच नाही. यावर्षी गणरायाने खूप खूप म्हणजे खूप आनंद दिलेला आहे आणि हा आनंद असाच कायम टिकून राहू दे हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना बरं का. तर इकडे छान असं गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवत आहे. नैवेद्य दाखवून गणपती बाप्पाची आरती करायची तयारी चालू आहे. इकडे छान असं हे जे आहे ना, तर हे रोज सजवत असते मी पाणी टाकून त्याच्यामध्ये. आपल्या बागेतली जी जी फुलं आहेत ना, त्या फुलांनी हे सगळं सजवते. खूप छान वाटतं. आणि गणपती बाप्पाच्या खरंच काल जरा थोडंसं गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावरती सुकल्या सुकल्यासारखं वाटत होतं, कारण बघा गौरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात एकदम शांतता पसरते आणि त्यामुळे असं गणपती बाप्पाच्या इथे हे वाटत होतं. मग जरा थोडंसं अजून रोषणाई केली, थोडंसं हे केलं तर आणखीन मग आता परत फ्रेश वाटायला लागलं. कारण कसं आहे बघा, गणपती बाप्पासुद्धा मायूसच होतात ना गौरी गेल्यानंतर, त्यामुळे कुठंतरी थोडंसं हे वाटत होतं, पण आत्ता खूप छान वाटायला लागले. आणि बघू शकता इकडे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर समर्थ आलेला आहे, तर समर्थाच्या हाताने आज आरती करून घेते. 2-4 दिवस झालं समर्थाची वाट पाहत होते, पण समर्थ काय आला नव्हता. समर्थला आता गणपती विसर्जनाच्या सुट्ट्या आहेत, आता 4-5 सुट्ट्या सलग आलेल्या आहेत, त्यामुळे समर्थ आलेला आहे. तर आता म्हटलं समर्थाच्या हातानेच आरती वगैरे करून घेऊया. कालच आलाय समर्थ, पण रात्री त्याच्या हाताने नव्हती आरती केली, पण आज सकाळी म्हटलं करून घेऊया. आणि इकडे आरती चालू आहे, नैवेद्य वगैरे दाखवला आहे. तर आजची सुंदर अशी गणपती बाप्पाची आरती आणि आरास तर बघू शकताय. नैवेद्यासाठी बनवलेला आहे भाजी, चपाती, आपले जे फळं असतात ते, मटकीची भाजी बनवलेली आहे, चुक्याची भाजी बनवलेली आहे. तर जे घरामध्ये आपण जे आपल्याला खायला बनवतो ना, तेच नैवेद्यासाठी सुद्धा आम्ही बाप्पांना ठेवतो. विशेष संध्याकाळचा नैवेद्य विशेष असतो, काहीतरी गोड करत असते आणि त्यानंतर तो नैवेद्य दाखवत असते. म्हणजे सकाळी खरं खूप घाई असते ना आपल्याला, सकाळी सकाळी पूजा अर्चा असते. सकाळच्या घाई गडबडीत नैवेद्यासाठी काही गोड बनवणं होत नाही सकाळी सकाळी, पण संध्याकाळी मात्र मग मी गोड बनवत असते. आणि कसं आहे बघा, देव हा भक्तीचा भुकेला असतो आणि त्यामुळे आपण जे भक्तिभावाने करू देवासाठी ती देवाने म्हणजे ते देव स्वीकारतात. त्यामुळे त्यामागची भावना महत्त्वाची आहे. देव भक्तीचा भुकेला आहे. नेहमीच आपले देव जे आहेत ना ते भक्तीने भुकेलेले असतात. भक्तांची जी भक्ती पाहून त्यांचं पोट भरत असतं. त्यामुळे बघा जे आपण करतो साधं भोळं ते देव कधीही मान्य करतात. चला तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी.